काय ही भाजी पाहिली आहे? पावसाळ्यात मिळणारी अगदी टेस्टी, हेल्दी, झक्कास अशी हंगामी भाजी गरमागरम भाकरी चपातीबरोबर खाण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे. चला बनवूयात कंटोळे किंवा करटोळ्याची झकास भाजी. पावसाळ्यामध्ये ही भाजी आपल्याला नक्कीच नक्कीच करून खायला पाहिजे. पावसाळ्याच्या दिवसात हमखास मिळणारे असे हे करटोळे किंवा कंटोळे अशा पद्धतीत स्लिट करून त्यातल्या बिया जर कडक असतील तर त्या काढून घ्यायच्या, सॉफ्ट असतील तर तुम्ही त्या कापू शकता. असं जुलियन्समध्ये उभं उभं चिरून घ्यायचं मस्तपैकी. ही शरीरासाठी अगदी चांगली भाजी असते. अँटीऑक्सिडंट, फायबर, मिनरल्सने भरपूर असलेली ही भाजी नक्की खाऊन बघा. अगदी झटपट होणारी छान भाजी आहे. यात कांदे दोन, एक बटाटा असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि एक मिरची. बस ह्या भाज्या चिरल्या की आपण पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्यात मोहरी घालायची, ती फुटली की मग त्यामध्ये आपण हिंग, मिरची घालून घ्यायचं आणि मग हे करटोळे आहेत हे असे छानपैकी तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायचे. मग त्यामध्ये कांदा घालायचा, दोघांनाही व्यवस्थित सॉटे करायचं, थोडा वेळ एक पाच एक मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचं. कांदा गुलबट झालेला आहे मस्तपैकी आणि हे सगळं सॉफ्ट झालं आहे. आता यात मसाले घालूयात. थोडीशी हळद घालायची आहे, एक चमची पाच मसाला, अर्धी चमची गरम मसाला आणि त्यानंतर ह्यामध्ये मीठ चवीपुरता घालायचं आहे. बास इतक्याच मोजक्या मसाल्यांमध्ये झक्कास अशी ही भाजी होते. आणि यात आता बटाटा घालून घ्यायचं आहे. असं बारीक चिरायचं, आपण पोह्यासाठी चिरतो ना तशा पद्धतीत, पण थोडंसं जाडसर. आणि याला मस्तपैकी वाफ घ्यायची आहे, जेणेकरून हे असं छान शिजून राहतं एका वाफेमध्ये. आणि पाच ते दहा मिनिटात वाफ झाली की बघा मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. यात थोडीशी चवीपुरता साखर घालायची किंवा गूळ, शक्यतो साखर, कारण ही थोडीशी कडसर असू शकते भाजी, पण खरं सांगू इतकी टेस्टी लागते. मस्तपैकी खोबरं पेरायचं आणि व्यवस्थित शिजली की बघा इतकी सुंदर होते ही भाजी. अगदी झटपट एक पंधरा वीस मिनिटात होणारी भाजी. भाजी शिजली की झाकून ठेवायची, गॅस बंद करायचा, एक पाच मिनिटासाठी सेटल होऊन द्यायची आहे. तोपर्यंत मस्त गरमागरम भाकरी, ज्वारी, बाजरी किंवा तांदळाची अशी छान टम्म फुगलेली भाकरी आणि गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी म्हणजे आहा हा, खरंच सुख म्हणजे आणखी काय असतं. बघा किती छान टेस्टी भाजी झाली आहे ना. मस्त त्याच्यावरती पुन्हा एकदा ओलं खोबरं टाकायचं आहे आणि कुरासणीच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आहा गरमागरम भाजी नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमची करटोळ्याची भाजी कशी झाली आहे. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या पारंपरिक आणि झकास रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.